75वा प्रजासत्ताक दिन सांगलीमध्ये उत्साहात साजरा. पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण. भारत देशाचा 74वा वर्धापन दिन आणि 75वा प्रजासत्ताक दिन सांगलीमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त पोलीस मुख्यालय येथे आयोजित शासकीय ध्वजारोहण सोहळ्यात कामगार मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी तंबाखू मुक्तीची शपथ मान्यवरांनी घेतली. आपल्या शुभेच्छा. यानंतर पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी सर्व दलांचं निरीक्षण करीत सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शासनाकडून राबविण्यात येत असणाऱ्या विविध योजनांची माहिती पालकमंत्री खाडे यांनी देश शासनाकडून विकासात्मक केलेल्या अनेक गोष्टींचा लेखाजोखा सर्वांसमोर मांडला. राज्यात 9.5 लाख लाभार्थ्यांनी आयुष्यमान कार्ड काढल्याचे त्यांनी सांगत महाराष्ट्रातील सरकार हे विकासात्मक धोरण घेऊन काम करत असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी SANGLI पेठ रस्त्याच्या कामाला सुरुवात झाल्याचा उल्लेखही पालकमंत्री खाडे यांनी आपल्या भाषणात केला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक बसवराज तेली, मनपा आयुक्त सुनील पवार, जिल्हा परिषद सीओ तृप्ती धोडमिसे, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी विविध सुरक्षा बलाचे संचलन पार पडले.
महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या सन्मानधन योजनेतून सन 2023-24 मध्ये 55 वर्ष पूर्ण केलेल्या 66 घरेलू महिलांना कामगारांना प्रत्येकी 10,000 रुपये प्रमाणे एकूण 6.5 लाख रुपये लाभ वितरित करण्यात आलेला आहे. केंद्र शासनाच्या ई श्रम कामगार नोंदणी प्रकरणात आतापर्यंत एकूण 3 लाख अधिक कामगारांची नोंद झालेली आहे. कालवा सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये ठरलेल्या नियोजनानुसार जून 24 अखेर SANGLI जिल्ह्यातील 32 TMC पाण्याचे नियोजन करण्यात आले आहे. त्यानुसार महिनावार नियोजन केलेले असून टेंभू व ताकारी उपसा सिंचन योजनेच्या आवर्तन व कृष्णा नदी सिंचन व पिण्याच्या पाण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे. तसेच सदर कालावधीत पाण्याची अतिरिक्त मागणी झाल्यास कोयना धरणामधील वीज निर्मितीसाठी आरक्षित 12 TMC पाणी वापरण्यासाठी शासन स्तरावर निर्णय घेण्यात येईल. पाणी टंचाई कमी करण्यासाठी जत व आटपाडी या 2 तालुक्यात 42 टँकरमधून पाणी पुरवठा येत आहे. आवश्यकतेनुसार आणखी टँकर मंजूर करण्यात येतील. संभाव्य दुष्काळी परिस्थिती पाहता 2023-24 साठी जिल्ह्याच्या संभाव्य पाणी टंचाईचा कृती आराखडा आपण तयार केला आहे. जिल्ह्यात सध्या चारा पुरेसा उपलब्ध आहे. आवश्यकतेनुसार शासनाचा अहवाल सादर करून गरज पडल्यास चारा डेपो किंवा छावणी संदर्भात कारवाई केली जाईल. चारा उत्पन्नासंदर्भात आवश्यक कारवाई केली जाईल. या उपाययोजनेचे संभाव्य दुष्काळी परिस्थिती आल्यास सर्व प्रकारची दक्षता घेण्यात येत आहे असे मी आश्वासित करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.